पण तुझ्या गावात बकासूर घाल, म्हणजे एवढं आम्हाला ते महत्व देते.
मित्रांनो बघा, त्यांच्या डोळ्यात पाणी आले या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओ मध्ये. मित्रांनो, आपण आलोय नेवरी मैदानात आणि मित्रांनो नाईन वन सिक्स वजीर आणि गिरवीकरांचा तेजा. जेव्हा जेव्हा गाडी पाहिली तेव्हा तेव्हा एक तर एकच नंबर केला मित्रांनो. आता सेम आहे, काय सांगता येत नाही, आज पण एक नंबर करू शकते गाडी, कारण दोन्ही ही म्हणजे आरला कार एक प्रकारे ही बैल जर ज्यावेळेस एका जोट्यात येते ती त्यावेळेस एकच नंबर करते. आणि मालकांचं सुद्धा म्हणजे अं, मैदान घरचं मैदान आणि वजीरनं आज नाव म्हणजे एक प्रकारे तीन महिन्यात आज कमबॅक केला, ते पण घरच्या मैदानावर. काय सांगचाल?
मुळात अं, वजीर आपला जवळजवळ चार सहा सात वर्ष झालं पळतोय. तेव्हापासून बैलांना आपल्याला कधी नाराज केलेलं नाही. आणि अलीकडे अलीकडे काय झालं, आता वय पण होत आलं म्हणलं शेवटी म्हैसूर बैल आहे, उन्हाळा लागला काय झालं तर थोडा एखादा सीझन कमी पळतो, नाही असं नाही, पण ज्यावेळी ज्यावेळी आमच्या प्रतिष्ठेचा विषय आलाय त्यावेळी इज्जतीचा विषय आला त्यावेळी त्यावेळी बैलांना करून दाखवले आम्हाला.
तर आता अं, प्रथमेश शेट आहेत मित्रांनो इकडं. अं, काय हो म्हणजे अं, आजच्या मैदानाचा पायऱ्याचा अगदी
पायरा केला होता मी तेजाचाच पहिल्यापासून, पण मी पोरांनी सगळ्यांनी सांगत होतो वेगळं पैर, कुणाला बुलेट सांगत होतो, कुणाला अं, ते गिरवाल्यांचाच रुद्रा सांगत होतो, पण बैल ह्यो तेजाच घातला होता, कारण मला माहित होतं जवा जवा माझ्या डोक्यात होतं मी आतापर्यंत करून दाखवले, जवा जवा बैल तेजा घातलाय माझ्या मना म्हणजे माझ्या मनापासून तवा तवा बैलानं तेजानं करून दाखवले. कारण प्रत्येक वेळी मी बघतोय आतापर्यंत पंधरा ते वीस मैदान झाले या गा- बैला गाडीचे, म्हणजे तेजाची आणि वजीरचे, कमीत कमी त्यात सात ते आठ एक नंबर आहे ते, आणि कमीत कमी अपवाद वगळता एक दोन ते तीन मैदान का नाही मार खाल्ला असेल, बाकी सगळ्या मैदानात बैल गोलाला आहे, ती गाडी गोलाला आहे.
गाडी गाडी का जुळती होय, काय विषय काय?
गावचं नाही, ती गाडी म्हणजे पहिल्यापासूनच ना खालनं सुटली, सुट्टीपासून खाली गाडी वरपर्यंत चांगली पळते खाली, पहिल्यापासून त्या गाडीच बघतोय आम्ही, गाडी एक नंबर पळते ती.
मित्रांनो, तेजा आणि वजीर एक प्रकारे अं, जवा जवा पळाली तेव्हा तेव्हा मला वाटते एक नंबर तर त्यांनी मोठ्या मोठ्या मैदानावर आणि बैल मला वाटते कुणाच्या आद्यात ध्यानात मनात पण नाही गाडी बाबा ही पळू शकते आज. आणि त्यानं म्हणजे अं, जायगावला सुद्धा कुणाच्या मनात पण नव्हती ही गाडी एक नंबर करेल, गाडी मध लागली सुट्टी नाही.
हो, गाडीचं एवढं आहे, गाडी तिन्ही फेरी मधनं लागली तर गाडीला कोणी म्हणायचं नाही की मी मारेन म्हणून. गाडी पहिल्यापासून म्हणजे आत्ताच नाही, आम्हाला आठवतं चिखलगोठणचं पहिलं मैदान होतं, म्हणजे तेजा मला वाटतं पहिल्यांदाच पळायला होता तीन फेऱ्याला, बैल होता खाली मुंबईत, तीन फेऱ्याला आला होता तेव्हा आमचं म्हणजे त्यांनी बी गटाला मार खाल्ला ना आम्ही बी गटाला मार खाल्ला, त्यावेळी आमचं जोटं जमलं त्या चिखलगोठणच्या मैदानात आम्ही एक नंबर केला होता. तेव्हापासून ते आजपर्यंत ह्या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे सुनील मोरे पुकारतात कायम, जेव्हा जेव्हा ही गाडी एकत्र आली तेव्हा तेव्हा गाडीनं काहीतरी करून दाखवलं आणि ते खरंच आहे.
आणि असं वरनं पुकारलं, तुम्हाला तर विश्वास नव्हता सगळ्या पोरांनी की बाबा काय होईल काय नाही काय, पण ज्यावेळेस असं पुकारलं जावा जावा जोट्यात तेव्हा सगळी पळत आली.
पळत आली. पण पहिल्यापासून मला म्हणजे माझ्या मनाला माहित असते जेव्हा जेव्हा ही गाडी येते ना एकत्र तेव्हा ही गाडी राहते का मग तगड राहतेच. पण आमच्यातली सगळी पोरं म्हणतात गाडी एखाद्या मैदानात मार खाल्लं तर पोरं म्हणतात नऊ आणायला गाडी आपण परत एखाद्या दिवशी आणू, पण माझ्या डोक्यात असतं तीच गाडी आणायची, कारण मी पहिल्यापासून बघतोय गाडीचं, ही गाडी म्हणजे सख्या भावापेक्षा जवळ नातं असल्या त्या बैलांचं आहे.
आता तुम्हाला पहिली गोष्ट सांगू का, ह्या बैलाचा मालक आहे, ह्यो मालक कधी मैदानात नसतोच. मालक आम्ही असले आहे त्या बैलाचं, त्या मालकानं कधी मालक आहे असं दावलंच नाही. प्रकाश शेट असू दे किंवा बाबू शेट असू दे, दोघांनी म्हणून किंवा आबा शेट असू दे, तिघांनी बी कधी मालक आहे असं दावलंच नाही, कधीच नाही दावलं बैलाच्या बाबतीत.
बर.
पहिल्यापासून बैलाचं सगळं म्हणजे आम्हीच बघतोय. म्हणजे त्यांनी कधी म्हणले नाही की बाबा तुम्ही असं का बघता किंवा काय, कधी आम्ही एखादा पायरा केलाय ती कधी म्हणले नाही किंवा तुम्ही ह्यो कॅन्सल करा आणि ह्यो करा. त्यांच्या जवळ जवळची जरी त्यांच्या माणसं असली, त्यांनी फोन केला त्यांनी शेटला तरी शेट आम्हाला फोन करतात काय करू देऊया का म्हणून. म्हणजे ते मालक असले तर आम्हीच आहे त्यांचं, म्हणजे आमच्यासाठी म्हणजे ते कधीच त्यांनी आम्हाला कुठं कुठल्या गोष्टीत दुखवलं नाही.
नाईन वन सिक्स वजीर मित्रांनो, म्हणजे एक नाईन वन सिक्स त्यांचं नाव फक्त नाव झालं, विषय संपला, त्यांचं देणं घेणं नाही बाबा कोणा संग पण पळवा.
हो, आता सांगायचं झालं तर आता बैल एवढा दिवस झालं पळतोय, पण अं, बऱ्यापैकी अजून माणसांना माहित नाही नक्की मालक कोण आहे. माहित आहे असं थोडंफार मोठ्या मोठ्या माणसांना, पण कॉमन माणसांना असं माहित नाही की प्रकाश शेठ आणि आबासाहेब बाबू शेठ वगैरे मालक आहेत म्हणून. नाहीतरी ते फलटणची पोरं म्हणा, माऊलीची म्हणा, नेवरीची म्हणा, अशी बरीच पोरं आहेत लांब लांब नेतात बैलाबरोबर. ह्यातला मालक नक्की कोण आहे हेच कोणाला कळत नाही, कारण सगळीच पोरं मालकासारखं बैलासाठी झटतात.
नाही पण एक आहे बरं का, मी पण बघितलं जेव्हा जेव्हा हे केलं मालकाला आनंद होतोच की हो, पण एक प्रकारे तुम्ही तुम्हाला पण मालकाप्रमाणे एक मालकच आहे तुम्ही, म्हणजे एक प्रकारे आपला बैल आहे असं तुम्ही अं, थांबलेच की. आणि शे- शेटनी पण कधी तुम्हाला असं कधी दाखवून दिलं नाही की बाबा तुमचाच बैल असं सर शेट म्हणते.
शेटने कधीच आम्हाला असं म्हणलं नाही की ह्यो बैल आमचा आहे किंवा मी म्हणल तसंच, आम्ही म्हणल तसं, जशी पोरं म्हणतील तसं, असं नाही की मालक म्हणल तसं.
तुम्हाला
कारण
दोन वेळा माझ्या निवरीचं मैदान झालं, दोन वेळा आम्ही बकासूर पळलो. मला कधीच म्हणले नाही की तू बकासूर घाल घालू नकोस किंवा काय नकोस. त्यांच्या गावचं मैदान असलं की मी त्यांना म्हणलो बकासूर घालूया, ते म्हणले आमच्या गावात नको पण तुझ्या गावात बकासूर घाल. म्हणजे एवढं आम्हाला ते महत्व देते.
मित्रांनो बघा त्यांच्या डोळ्यात पाणी आले की आपल्या. आणि एक प्रकारे काय हो या ह्या खेळात काय पाहिजे सगळ्या लोकांना, पैसे काय पैसे कोणी पण कमवतो मित्रांनो, पण गुलाल महत्वाचा आहे आणि एक प्रकारे नाव महत्वाचं आहे. ही खेळ हा नावासाठी केला जातो. ह्या खेळावर काय म्हणजे पैसे मला वाटतं इतकं पैसे कोण कमवू शकत नाही, किती पण काय झालं तर नुसत्या बक्षिसाच्या जीवावर कोण मोठा होऊ शकत नाही.
नाही बरोबर, बक्षिसाचा कोणच विचार करत नाही, बक्षिसाची काही गरजच नसते ना, त्याची तर काय बक्षिसाची गरज आहे तेव्हा ते बाया नादासाठी सगळं करतात.
नाही नाही ती
म्हणजे त्यांच्या डोक्यात फक्त. आणि आम्ही पण कधी त्यांना आजपर्यंत दुखवलेलं नाही किंवा काय नाही. आज सात आठ वर्ष झालं बैल पळतोय दोघांच्या नावानं, म्हणजे आम्ही काय त्याचं त्यांचं देह म्हणजे अं, त्यांनी हे केलं किंवा आम्ही त्यांनी आमचं देणं असं काय नाही. जवळजवळ कमीत कमी सात वर्ष झालं बैल आमच्या नावावर पळतोय. मला आठवतं बिंजोड झाली होती एक आमची, तेव्हापासून जे आजपर्यंत सात वर्ष झालं बैल आमच्या नावावर पळतोय सरकार निवडीच्या नावानं. काय कुठल्या गोष्टीचं नातं नव्हतं, काय नव्हतं. पहिलं एक जुनं मैत्रीच होतं, म्हणजे विट्यात कॉलेजला असल्याचं जुनं नातं आहे, त्याच्यावरून हे सगळं आमचं म्हणजे रिलेशन आहे, दुसरं काय सुद्धा नाही. आत्ता जरी आम्ही म्हणलं असतं या मैदानात बकासूर घालायचं, ते आम्हाला एका शब्दात नाही म्हणले नसते, कारण आत्तापर्यंत दोन वेळा निवृत्त बकासूर पळालाय वजीरभर.
हम्म.
आणि मला वाटतं दोन्ही पण वेळा राहिले ना गाडी?
नाही, एकदा सीमेला मार खाल्ला होता ह्याच फाटीवरती आणि ह्याच फाटीवर आता आज राहिली गाडी.
म्हणजे ही फाटी मला वाटतं वजीर सोडत नाही एक प्रकारे.
आतापर्यंत तुम्हाला इतिहास सांगू का निवरीच्या मैदानाचा? निवरीत कमीत कमी वजीरचं चार एक नंबर आहेत आणि फायनलला राहिल्या आणि एक नंबर नाही झाला असं कधीच झालं नाही. आतापर्यंत निवरीचा इतिहास.
ही महत्वाची गोष्ट.
चार वेळा राहिले, चार वेळा एक नंबर केलाय. आजची पाचवी वेळा आहे, आता बघूया काय होते पुढे.
बरं आता मित्रांनो तेजा वैभव कदम गिरवी यांचा तेजा, तर बैलाकडे तुम्ही बघितलं म्हणजे अं, जर मधनं लागली गाडी तर त्याच्यासारखं म्हणजे बैल नाही, म्हणजे कुणाला पण मारू शकतो ती, कुणाला पण बरं का, कुणी म्हणायचं नाही तर तो मधनं लागलाय आणि ते अंगावर गाडी आहे.
त्या बाबतीत नाद नाही करायचा. त्यानं जर गाडी जर डोंगणाकडेला घेतली तर बऱ्यापैकी गाडी नव्याण्णव टक्के तो सरकून देत नाही गाडी. मग शेजारच्या बैलाचा पाळण्याच करतो बैल.
पहिली गोष्ट तुम्हाला सांगू का, ही दोन्ही सक्क भाव असले का इथे वजीर आणि तेजा.
कसला
आणि तुम्हाला सांगतो त्या बैलाचं कारण आता आमचा बैल खालनं ओढून देतो एक चारशे पाचशे फूट, आमचा बैल तळातला, त्या बैल पुढच्या रानात, तो पुढच्या रानाला बैल आता सुद्धा तुम्हाला सांगतो, म्हणजे कोण काय म्हणते बघतंय मला काय माहित नाही, मला जेवढं कळतंय तेवढं सांगतो. आता सुद्धा पुढच्या रानाला जर महाराष्ट्रातल्या कुठल्याही बैलानं म्हणायचं मी त्याची गाडी मारेन आतनं लागल्यावर तेजाची, तेजा येऊ तुम्हाला सांगतो पुढच्या रानाचा बाप आहे का तर आहेच.
नाही मला पण माहित आहे मित्रांनो, तेजाचं कसं आहे, जर त्याला जर त्याच्या अंगावर गाडी असली किंवा तो मधनं लागला आणि पुढे जर पुढच्या रानाला जर पुढच्या चारशे फुटाला कोणी म्हणायचं नाही बाबा, म्हणजे जर बैल आतला गळात येणार असला ना त्याला म्हणायचं नाही कोणी की बाबा ही गाडी मारेल ह्याची त्याची, त्याच्या काय कुणाची पण मारू शकतो. आणि कसं ज्या ज्या वेळेस म्हणजे कुणाला विश्वास नसतो त्यावेळेस ते त्याच्या शंभर टक्के राहतो म्हणजे राहतोच.
आणि आज सगळ्यात महत्वाचा विषय काय सांगतो तुम्हाला, आज पकाशेट नाही ते मैदानात, आबाशेट नाही ते, बाबूशेट नाही ते, तिघं बी मालक आज मैदानात नाही आणि आज बैल गुलाल राहिला. तीन महिन्यात आज बैलाला गुलाल मिळाला. म्हणजे एवढंच, म्हणजे कसं होतं आम्हाला बी जरा उन्हाळा होतं त्याच्यामुळे आम्ही बैल जास्त पळवत नव्हतो. आता कसं होतं वातावरण म्हैसूर बैलाच लागल्यामुळे जरा बैल पळतोय आता, असं होतंय. आणि त्यात आज पहिलाच गुलाल चांगला मिळाला.
बरं आता मला सांगा, अं, कुठंतरी अं, म- म्हणजे म्हैसुरी बैलाचं कसं होतोय उन्हाळ्यात जर जास्त ऊन असलं पूर्णपणे तर ते अं, बैल थोडा कमी पडतो.
आता काय होतंय म्हैसूर बैल आता उन्हाळ्यात जरा वाईच कमी येते तेच, कारण आपले जे खिलार जातीचे बैल आहेत ते, ते जरा आता उन्हाळ्यात जरा जास्त पळतात. म्हणजे कसं होतंय ही म्हैसूरी बैल म्हणजे थंडीच्या ह्याच्यात त्यांचं म्हणजे पहिल्यापासून जन्म झालेला आहे तिथं, म्हणजे सगळ्या थंडीच्या ठिकाणी झालेलं, त्याच्यामुळे ते जरा थंडीच्या वातावरणात जरा चांगले पळते.
आता वजीरच्या दावणीला एखादी खरी
आता खरेदी केली की दर्जा म्हणून हा, चांगला पळतोय तो पण.
हम्म.
आता म्हणजे जास्त काढत नाही त्याला, आम्ही बऱ्यापैकी आदतमध्ये बैल जास्त पळवत नाही, आम्ही दुसऱ्यातच पळवतो. आमचा मेहरबान एक होता आता वारलाय, तो पण दुसऱ्यात चांगला पळाला होता.
संयमानं खेळायचं तर तुमचा मला खेळ म्हणजे संयमान वाटतं. तेजावाल्यांचं पण बघा, तेजा सहजासहजी बाहेर काढत नाही, तिने काढला की गाडी गोलात राहते. तुमचं पण सहजासहजी म्हणजे एवढं गडबड नाही करायची, उगं कुठल्या पण ना मैदानाला जायचं पैरा चांगला नाही झाला तर उगं बैलाची अपदा नाही करून घेत.
नाही, आम्ही म्हणजे पहिल्यापासून आमचं कसं होतं माहिती आहे का, शेटला जर एखादा पायरा आला तर आमचं सगळं संगनमतान असतं. म्हणजे आम्ही पाच सहा जण इथे का नाही, सूर्यकांत असू दे किंवा फलटणची पोरं असू दे, आम्ही सगळे एकत्र होऊन का नाही, किंवा सतीश कोळी असू दे, पांडा असू दे, सगळे आम्ही एकत्र मिळून का नाही पायऱ्याचं नियोजन करतो. असं नाही की आम्ही क- करतो असं बी काय नाही, सगळे मिळून एकत्र पायरा करते.
तर आता मला सांगा, नाईन वन सिक्स बाबू शेटचं गाव कुठलं हो त्यांचं? म्हणजे सगळं
त्यांचं गाव प्रॉपर माऊली, पण त्यांना सगळी खेडशापूरच्या नावानं ओळखतात.
हम्म. का?
का म्हणजे आता खेडशापूरमध्ये त्यांचं दुकान आहे ज्वेलर्स. पहिल्यापासून आम्ही पार्वती ज्वेलर्स खेडशापूरच्या नावानं गाडी पळवतो, त्याच्यामुळे सगळी माणसं त्याच नावानं ओळखतात. त्यांचं गाव प्रॉपर हे माऊली, आमच्या इथं गावापासून एक पंधरा किलोमीटरवर आहे.
तर मित्रांनो, नाईन वन सिक्स खेड शिवापूरकर बघा एका बैलानं काय केलं. आज अनेक सोना सोन्या चांदीची दुकान आहेत किंवा ज्वेलर्सची अनेक दुकान आहेत, परंतु मित्रांनो जर एक बैल पळला तर मालकाचं दुकानाचं नाव आणि महाराष्ट्रभर केलं. आणि वजीर आणि तेजाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.